भविष्यात देशातल्या सर्व इमारती आणि सार्वजनिक स्थानं दिव्यांगस्नेही असावीत यासाठी विशेष लक्ष द्यायची गरज आहे, असं मत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी व्यक्त केलं आहे. पर्पल बिल्डिंग सर्टिफिकेशन या देशातल्या पहिल्या स्वैच्छिक प्रमाणन योजनेच्या उद्घाटन प्रसंगी ते काल बोलत होते. नीती आयोगानं या संदर्भात एक मसुदा प्रस्ताव तयार करावा आणि सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालयानं दिव्यांग व्यक्तींना प्रत्येक ठिकाणी सहज प्रवेश करता यावा यासाठी कायदेशीर तरतूद करता येते का याचा आढावा घेऊन विधेयक तयार करावं, असं गडकरी म्हणाले. भारतात देखील युरोप आणि अमेरिकेच्या मानकांप्रमाणे तरतूद केली जावी, बंधनकारक आणि कायदेशीर उपायांनी जबाबदारी निश्चित केली जाऊ शकेल आणि लाखो दिव्यांगांना दिलासा मिळेल, असं ते म्हणाले. पर्पल बिल्डिंग सर्टिफिकेशन योजना ही देशभरातल्या शाळा, महाविद्यालय, रुग्णालयं, शॉपिंग संकुल, निवासी इमारती, कार्यालयीन इमारती, वाहतूक व्यवस्था, क्रीडा केंद्र आणि इतर सार्वजनिक ठिकाणी दिव्यांगांच्या दृष्टीने प्रवेशयोग्यता मानकांचं मूल्यांकन करण्यासाठी आणि प्रोत्साहन देण्यासाठी डिझाईन केली गेली आहे.